आपला YouTube channel goldenfoodrecipesandvlogsमध्ये तुम्हा सर्वांचं मी सविता फवडे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय मोदक. त्याच्यासाठी 1 कप तांदळाचं पीठ घेतलं आहे. पीठ चांगलं बारीक गिरणीतून दळून आणलेलं आहे. एक ग्लासभर पाणी चांगलं उकळलं, त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घातलं, 1 चमचा तूप घातलं. पाणी चांगलं उकळलं की त्याच्यामध्ये हे तांदळाचं 1 कपभर पीठ मिक्स केलं छानसं. गॅस मंदच आहे, अजून चालू आहे. मंद आचेवरती आपण याला चांगलं मिक्स करून घेतलं. आता गॅस बंद करायचा आणि हे चमच्याचं पीठ काढून घ्यायचं. याच्यावरती झाकण ठेवूयात, म्हणजे त्याला छान अशी उकड बसेल, पीठ आपलं चांगलं शिजलं जाईल. तोपर्यंत आपण सारण भरूया. एक ओला नारळ घेतला, छानसा फोडून घ्यायचा त्याला, काय त्याच्यामध्ये पाणी निघल, ते मुलांना प्यायला द्यायचं. आता नारळ फोडण्यासाठी मी एक कपडा त्याच्यावर ठेवला आहे. हातोड्याने 2-4 ठोके घातले की या पद्धतीने लगेचच करवंटी बाजूला होते. तर आता मी बरीचशी हत्यारे घेतली होती, सुरी, धारदार चमचा. तर मस्त पण करवंटीतून सगळं खोबरं बाहेर काढलंय. सुरीला धार लावून घेत ही साल सुरीने काढून घेतली. चांगलं सफेद आपल्याला खोबरं करायचं आहे आणि त्याचे बारीक बारीक काप करायचे मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये. चालू बंद चालू बंद करत आपण हे छान असा नारळ बारीक करून घेतला आहे. चला आता एक मोठी परात घेतली, त्याच्यामध्ये ही आपली तांदळाची उकड काढून घेतली. आता ती खूप गरम आहे, अजून आपण हात नाही लावू शकत आणि ती गरमच मळायला लागते. त्याच्यासाठी एक वाटी घेतली, जीचं खालच्या साईडने एकदम सपाट आहे, तिच्या साहाय्याने मी मळून घेतलं पहिल्यांदा. आता मी त्याला हात लावून मळू शकते, तर मी मळून घेतलं त्याला. ॲक्च्युली थोडंसं पीठ आपलं ओलसर झालेलं आहे, म्हणून मी थोडंसं सुकं पीठ आणि तुपाचा हात लावत छानच मळून घेतलेलं आहे. हे पीठ मस्त गोळा तयार झाला आहे. तर चला आता आपण सारण बनवूयात. त्याच्यासाठी जेवढं खोबरं आहे ना त्याच्या अर्ध गूळ घेतलेला आहे. गूळ किसून घेतला आहे म्हणजे पटकन विरघळला जाईल. आणि याच्यामध्ये आपण जायफळ घालणार आहे. जायफळ घातलं ना मोदकमध्ये तर मोदक खूप छान लागतात. तर एका कढईमध्ये एक चमचाभर तूप गरम झालं की त्याच्यामध्ये मी किसलेलं खोबरं, आपलं वाटून घेतलेलं खोबरं घातलं. अर्धा मिनिट त्याला परतून घेतलं आणि नंतर मग गूळ घातला. तो गूळ विरघळेपर्यंतच आपल्याला हे सारण परतून घ्यायचं आहे. गॅस बंद केला आणि त्याच्यानंतर मी जे आपण जायफळ घेतलं ते किसून घेतलं. मस्त सारण तयार झालं आहे. तर चला आता ज्या चाळणीमध्ये आपण मोदक उकडून घेणार आहे तिला मी तूप लावून घेतलं. हाताला देखील तुपाचा हात लावून आता एक गोळा घेतला आणि मी मोदकाची पारी करून घेते. तर हे आपलं जे तांदळाची उकड आहे, पीठ आहे, ते थोडंसं ओलसर झालं आहे. तर बेस्ट वे की थोडंसं सुकं पीठ मी बोटांना लावते आणि या पद्धतीने मी पारी करून घेते.
मध्यभागी थोडीशी जाडसर ठेवायची आणि ज्या कड्या आहेत त्या एकदम मस्त अशा पातळ करून घ्यायच्या आहेत आपल्याला अंगठ्याच्या साहाय्याने. हे पहा, मस्त अशी आपली पारी तयार होतीये. जर पारी हाताला चिटकत असेल तर थोडीशी बोटं सुक्या पिठामध्ये बुडवायची. तुपापेक्षा देखील जे सुकं पीठ आहे त्याने पटकन आपला मोदक तयार होतो. सारण घातलं एक चमचाभर, जास्त सारण घालायचं म्हणजे फक्त तांदळाचं पीठ पीठ लागत नाही. तर चला, बोटं मी पुन्हा थोडीशी सुक्या पिठामध्ये बुडवून घेतली आणि मस्त अशा कळ्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. अंगठ्याच्या बाजूचं जो बोट आहे ते बरोबर पुढच्या बाजूने ठेवायचं आणि अंगठा आणि आपलं जे तिसरं बोट आहे त्याच्या साहाय्याने या पद्धतीने आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या. जेवढ्या कळ्या आपल्याला पाडता येतील तेवढ्या पाडून घ्यायच्या आणि एका साईजने असं एका साईडने मोदकला फिरवायचं. कळ्या थोड्याशा आतमध्ये जातात, पण पहिल्यांदा आपल्याला सारण असं आतमध्ये बोटाच्या साहाय्याने दाबायचं आणि वरती मोदक बंद करून घ्यायचा. या पद्धतीने चिमटी द्यायची आणि आता ज्या कळ्या आपल्या थोड्याशा आतमध्ये गेल्यासारख्या वाटतात त्यांना या पद्धतीने बाहेर काढायचं. मस्त असा आपला मोदक तयार झालेला आहे. बऱ्याच वेळा काय होतं, गणपती बसल्यानंतर खूप झटपट आपल्याला कमी वेळ असतो आणि मोदक बनवायचे असतात, तर त्यावेळेस आपण या पद्धतीने साच्याच्या साहाय्याने देखील मोदक बनवू शकतो. त्याला तूप लावून घ्यायचं आणि पिठाचा एक गोळा घ्यायचा, या पद्धतीने त्याच्यामध्ये भरून घ्यायचा फुल. मध्ये बरोबर एक बोट घालायचं. बोटाला मी तूप लावून घेतलं होतं. तुपाचा बोटाने असा होल करायचा, त्याच्यामध्ये सारण घालून घ्यायचं जेवढं बसेल तेवढं. त्याच्यानंतर खालच्या साईडने पीठ लावून मोदक बंद करायचा. मस्त असा झटपट मोदक तो देखील तयार होतो. फक्त जो कळीचा मोदक आहे तो दिसायला सुबक दिसतो, खायलाही मजा येते. तर आता मोदक बनवायचं थोडंसं लेंदी प्रोसेस असते, खूप वेळ लागतो. घरात बाकीचे मेंबर असतील तर त्यांनाही मदतीला बोलवायचं. माझी लेक माझ्या मदतीला आलेली आहे, तर तिने देखील चांगला मोदक बनवलेला आहे. आणि तर आतापर्यंत आपण हातावरती पारी केली होती. आता मी पोळपाट घेतला आहे, त्याच्यावरती झटपट होत आहे, तर त्याच्यावरती मी पारी लाटून घेतल्या आहेत मस्त अशा. लेक पटकन करू लागते, तिला मी पारी करून दिल्या दोन आणि तिने मस्त खाली ताटली देखील घेतली. तिने काय केलेलं आहे, पहिल्यांदा पारी केल्यानंतर पहिल्यांदा त्या पारीला कळ्या करते आणि नंतर त्याच्यामध्ये सारण भरते. हे पाल तुम्हाला फरक दिसून येत असेल. मी पारी झाल्यानंतर त्याच्यामध्ये सारण ठेवले आणि मग कळ्या पाडते आणि ती पारीला पहिल्यांदा कळ्या पाडते आणि मग त्याच्यामध्ये सारण भरते. दोन्ही पद्धती खूप छान आहेत. हे पहा, मस्त असा मोदक आपला तयार होतोय. थोडंसं ओलसर झाली होती आपली उकड, पाणी थोडंसं जास्त झालं होतं, बऱ्याच वेळा होतं असं. तर तुम्ही थोडंसं सुक्या पिठाचा वापर करायचा आणि मस्त असा मोदक तयार होतो. तुम्ही बघू शकता सुकं पीठ लावून पोळपाटावरती मी मस्त अशी पातळ पारी लाटून घेतलेली आहे. हातावरती करायला थोडा जास्त वेळ लागतो आणि मस्त असा दोघींचाही छान मोदक झाला आहे. तुम्ही बघू शकताय. पहिल्यांदा कळ्या पाडल्या काय आणि सारण पारीमध्ये ठेवून कळ्या पाडल्या काय, दोन्हीही मोदक छान दिसत आहेत ना. तर अशा पद्धतीने मोदक तयार केलेले आहेत. मिक्स मोदक, मोदक जो साचा वापरून केलेत, काही हातावर पारी करून केलेत, काही कळ्या पाडून केलेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.